माय आत्याबाई, काऊन जी, काय झालं?
हा बाई.
काऊन एवढा नाराजीत आहे?
बाई, राखीचा सण आहे.
हा.
असं वाटून राहिलं की भावाच्या भावाले राखी बांधायला जा, पण बाई माझ्या भाऊ लय श्रीमंत आहे, तो मला राखी बांधू देईन की नाही देईन वा?
बांधू देते ना, जा ना. काय उराला जाऊन पाहायचं. रक्षाबंधनले कोणी राखी बांधू देते.
बरं बाई, मी जाऊन पाहतो.
हो, जाऊन पहा.
विचारून राहिली याले चाले.
हो ना.
माया माहेरी गेलता काय?
हो.
माझा भाऊ कसा आहे?
हो.
कोणी काही सांगून नाही राहिलं.
नाही.
म्हणून असं वाटून राहिलं मले की जाऊन राखी बांधून याव बा.
हो, या या, जाऊन या हा, ओळखते ते, जा.
नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. वाटते मनाला यावे प्रत्येक सणाला, विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्यांना, विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्यांना. नको घेऊ दादा तू साडी आणि चोळी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. मला असे वाटते माहेरी जावे, माहेरची मीठ भाकरी आवडीने खावे, माहेरची मीठ भाकरी आवडीने खावे. भेटीसाठी जीव माझा झाला लाही लाही, भेटीसाठी जीव माझा झाला लाही लाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. संपला हिवाळा माय माऊलीचा, लागला उन्हाळा ऊन सावलीचा, लागला उन्हाळा ऊन सावलीचा. नको करू दादा तू पुरणाची पोळी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही.
जाऊ द्या, रडू नका तुम्ही, जा हा? जाऊन या तुम्ही, ते बांधू देतील तुम्हाला राखी. हा, जा आता, रडू नका अशा, जा तुम्ही. हा.
येतो बाई मी.
हो हो, जा.
दादा दादा दादा.
अहो कवा आली बाई तू?
दादा मी आताच येऊन राहिली राखी बांधायला. राखीचा सण आहे ना, हा, म्हणून तुला राखी बांधायला आली होती मी.
हो. अहो, आज बाई मी आता मला पैसे आणायला जायचं आहे, एक लाख रुपये अर्जंट जायचं आहे. तर तू एक काम कर, चार तर चार पाच दिवसानं येतो, आता मला वेळच नाही आहे.
मग मी थांबतो ना मग. दादा बहात्तर लाख राखी बांधून देतो मी.
अरे नाही, पण मला माझा एक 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 मिनिट टाइम महत्वाचा आहे. चार पाच दिवसानं येतो ना.
बांधून घे दादा, मग तुला कुठं जायचं तर जा.
नाही नाही नाही, मला कारण का तो चालला जाईल तर मला माझं एक लाखाचं नुकसान होईल ना बाई. ओला रा- राखी कुठं पळून चालली का? लवकर येतो.
दादा थांब ना.
अ, नाही नाही ताई, मला खूपच म्हणजे तो गेला तर माझं एक लाखाचं नुकसान होऊन जाईल ना ताई. चार पाच चार पाच दिवसांना येतो, चार पाच दिवसांना.
दादा थांब, थांब रे दादा. दादा दादा थांब दादा दादा. आता रडू द्या. भाऊ गेला बाई, आता चार पाच दिवस काही येत नाही म्हणते. आता मी चार पाच दिवस थांबू का? चार पाच दिवसानं काय झालं, थोडीशी राखी बांधून गेला असता तर. आता भावजाईच्या घरी जाऊन पाहतो बाई, आता काय करू. दादा
हा, कशा काय आला तुम्ही?
मी राखी बांधायला आली होती दादाले.
हा, तुमचे भाऊ नाही का गावाला गेले तर चार पाच दिवसांनी येते. तुम्ही काही येऊ नका आता, नंतर ये जा तुम्ही चार पाच दिवसांनी.
राखी बांधत होती पण
राखी आता राखी काही पळून चालली नाही, आठ दिवसांनी येणार आहे ते. तिथले दिवस राहता का तुम्ही इथंच?
येतो बाई वहिनी.
हो, या या.